नमस्कार मित्रांनो, मी सुमित हुलके स्वागत करतो तुमचं माझ्या या चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे का जे Pandit Dindayal Upadhyay स्वयं योजना आहे आणि जे भटक्या जाती आहे क प्रवर्गातील म्हणजे NTC कॅटेगरीतल्या धनगर समाजातील उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी त्यांच्यासाठी जे स्कीम हे राबवण्यात येत असते, आपण बघू शकतो. जे Pandit Dindayal Upadhyay स्वयं योजना आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे, GR आहे, नोटीस आहे, ते आपल्याला बघायचं आहे. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपण प्रस्तावना बघू शकतो. भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना निर्वाह भत्त्याची प्रति जिल्हा 600 याप्रमाणे 21,600 विद्यार्थ्यांकरिता Pandit Dindayal Upadhyay स्वयं योजना राबविण्यास 21/6/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजना राबविण्यासाठी आवश्यक निकष व अटीपैकी काही अटीमध्ये सुधारणा करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. बघा मित्रांनो, जे हे योजना आहे आपली 21/6/2024 म्हणजे 21 जून 2024च्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही सुधारणा करायची होती, ज्या काही अटी होत्या, निकष होते, त्याच्याबद्दलचा हा GR राहणार आहे. बघा मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये बघणार आहोत शासन निर्णय. भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा 600 व एकूण 21,600 विद्यार्थ्यांकरता Pandit Dindayal Upadhyay स्वयं योजना या योजनेअंतर्गत पुढील अटींचा समावेश करण्यात येत आहे. कोणत्या अटी राहणार आहे ते आता आपल्याला बघायचं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, त्याच्यामधली पहिली जी अट आहे, वसतिगृहामध्ये जागा रिक्त नसल्यास सदर योजनेअंतर्गत 2025-26 पासून पुढे विहित मुदतीत अर्ज करणाऱ्या व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक म्हणजे प्रोफेशनल नॉन प्रोफेशनल कोर्स अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश देय राहील. तदनंतर या योजनेअंतर्गत जागा रिक्त राहिल्यास पात्र विद्यार्थ्याचे गैरसोय होऊ नये म्हणून त्यांना विचारात घेता येणार आहे. बघा मित्रांनो, जागा शिल्लक राहिल्या, रिक्त राहिल्या तर जे पात्र विद्यार्थी राहणार आहे त्यांचा विचार केला जाणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
द्वितीय वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनेचा प्रवेश देय राहील. बघा मित्रांनो, जे प्रथम वर्षामध्ये आहे आणि जागा शिल्लक असतील तर जे सेकंड इयर म्हणजे विद्यार्थी आहे, जे द्वितीय वर्षातले विद्यार्थी आहे त्यांना हा मोका मिळणार आहे. त्यांना ह्या जे जागा रिक्त राहिल्या त्यांना प्रवेश मिळणार आहे. बघा मित्रांनो, घेतलेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनेअंतर्गत प्रवेश देय राहील. तरीही जागा रिक्त राहिल्यास अनुक्रमे तृतीय व चतुर्थ वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश देय राहील. बघा मित्रांनो, जर प्रथम वर्ष म्हणजे जागा फुल झाल्या भरून, तरी पण जागा राहिलेल्या आहे, काही शिल्लक जागा राहिल्या, तर त्याच्यानंतर द्वितीय सत्रातले जे विद्यार्थी आहेत त्यांना ॲडमिशन दिले जाणार आहे, प्रवेश दिला जाणार आहे. ती रिक्त राहिली तर तृतीय आणि चतुर्थ वर्षामध्ये जे विद्यार्थी आहे त्यांना पण प्रवेश दिला जाईल असं त्यांनी साफ साफ म्हटलेलं आहे. तथापि द्वितीय, तृतीय व चतुर्थ वर्षात प्रवेश घेताना 12वीच्या अंतिम निकालाचे गुण विचारात घेतले जाणार आहे. बघा मित्रांनो, जागा शिल्लक राहिली तर प्रथम वर्ष, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ सगळ्या जे विद्यार्थी आहेत त्यांचे जे मेरिट लिस्ट लागन, त्यांचे जे गुण विचारात घेतले जाईल ते 12वीचे गुण विचारात घेतले जाणार आहे मित्रांनो. त्याच्यानुसार आपल्याला प्रवेश मिळणार आहे जागा रिक्त असल्यास. समोरची अट आपण बघू शकतो मित्रांनो, काही व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाचे वर्ष हे 12 महिन्यापेक्षा जास्त कालावधीचे असते. त्यामुळे अभ्यासक्रमाच्या मध्यावधीमध्ये योजनाकरता अर्ज केल्यास या योजना अंतर्गत लाभ देण्यात यावा. बघा मित्रांनो, जे काही 12 महिन्यापेक्षा जास्त कालावधीचे असते कोर्सेस, प्रोफेशनल राहो की नॉन प्रोफेशनल राहो, अशा जे विद्यार्थी आहे अशा अभ्यासक्रमाच्या मध्यावधी म्हणजे योजनेकरता अर्ज केल्यास योजनेअंतर्गत लाभ देण्यात येईल मित्रांनो, असं त्यांनी साफ साफ उल्लेख केलेला आहे. तसेच व्यावसायिक बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांचा प्रवेश प्रक्रिया उशिराने पार पडतात अशा वेळी देखील विद्यार्थ्यांचा सदर योजनेकरता अंतर्भाव करावा. उदाहरणार्थ वैद्यकीय अभ्यासक्रम 1.5 वर्षाचा असल्याने. बघा मित्रांनो, जे की काही वैद्यकीय अभ्यासक्रम आहे आपले हे 1.5 वर्षाचा असतात, 12 महिन्यापेक्षा जास्त त्यांचा कालावधी असतो. समोर आपण बघू शकतो या शाखेतील विद्यार्थ्यांना मध्यावधीमध्ये प्रवेश देण्यात यावा. तर अशा विद्यार्थ्यांना मध्यामध्ये प्रवेश देण्यात येणार आहे मित्रांनो, आपण पूर्ण GR मध्ये बघू शकतो.
समोर आपण बघू शकतो मित्रांनो, तिसरी अट जी आहे, सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्येच्या 70% जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व 30% जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी निश्चित केल्या जाणार आहे. जे व्यावसायिक शिक्षण घेणार आहे त्यांच्यासाठी 70% जागा राहणार आहे आणि जे बिगर व्यावसायिक शिक्षण घेणारे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी 30% जागा ही राखीव राहणार आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो. यामध्ये जिल्ह्यातील व्यावसायिक बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची जागा रिक्त राहिल्यास सदर जागा आंतरपरावर्तनाने भरण्याची कारवाई संबंधित सहाय्यक संचालक यांनी त्यांच्या स्तरावर करावी, अशी पण त्यांनी सूचना दिलेली आहे. जे व्यावसायिक बिगर व्यावसायिक शिक्षण घेणारे विद्यार्थी आहे, जागा रिक्त राहिली तर सदर जागा आंतरपरावर्तनाने भरण्याची कारवाई संबंधितांना त्यांनी असे नोटीस दिलेलं आहे. सहाय्यक संचालक त्यांनी त्यांचे स्तरावर जागा भरती करावी. समोर आपण बघू शकतो, चौथी जी अट आहे, शासन निर्णय 13 डिसेंबर 2023 मधील क्षेत्र व त्यानुसार देय लाभ यामध्ये क्षेत्राच्या सीमा निर्धारणात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. बघा मित्रांनो, जे आपली सीमा निर्धारण आहे, देय लाभ म्हणजे आपल्याला जे अमाऊंट आहे, आपली जे स्कॉलरशिप आहे ते आपल्याला मिळते, जे आपापल्या एरियानुसार, तुम्ही महानगरपालिकामध्ये राहता का कोणत्या एरियामध्ये राहता त्याच्यानुसार काही जो सुधारणा आहे ते खालीलप्रमाणे आहे, ते आपण बघू शकतो. बघा मित्रांनो, आपण बघू शकतो का कोणत्या विद्यार्थ्यासाठी किती स्कॉलरशिप मिळणार आहे, किती DBT येणार आहे, ते आपापल्या तुम्ही एरियानुसार बघू शकता. जसे की मुंबई शहर, मुंबई उपनगर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम आपण बघू शकतो. जे या ठिकाणी राहत असतील विद्यार्थी, भोजन भत्ता 32,000 रुपये मिळणार आहे, निवास भत्ता 20,000 रुपये मिळणार आहे, निर्वाह भत्ता 8,000 रुपये मिळणार आहे. असे टोटल देय रक्कम म्हणजे ते 10 महिन्यांसाठी जे राहणार आहे ते 60,000 रुपये मिळणार आहे मित्रांनो. जे या क्षेत्रामधील येत असतील, पुणे, मुंबई, नागपूर, पिंपरी चिंचवड या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना 60,000 रुपये मिळणार आहे. समोर आपण बघू शकतो, इतर महसुली विभागीय शहरातील व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम खालीलप्रमाणे राहणार आहे मित्रांनो. बघा, जे महानगरपालिका क्षेत्रामध्ये येत असतील त्यांच्यासाठी भोजन भत्ता हा 28,000 राहणार आहे.
निवास भत्ता हा 15,000 रुपये राहणार आहे. निर्वाह भत्ता हा 8,000 रुपये राहणार आहे. अशा प्रकारचे 10 महिन्यांसाठी पूर्ण टोटल मिळून 51,000 रुपये होणार आहे मित्रांनो. जे महानगरपालिका क्षेत्रामध्ये येत असतील त्यांच्यासाठी 51,000 रुपये राहणार आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो मित्रांनो, जे इतर जिल्ह्यांच्या ठिकाणी तसेच महानगरपालिकेच्या हद्दीपासून 5 किलोमीटर परिसरात असलेली महाविद्यालये, शैक्षणिक संस्था असतील अशांना अनुदेय रक्कम खालीलप्रमाणे राहणार आहे. बघा मित्रांनो, जे महानगरपालिकेच्या 5 किलोमीटरच्या आत येत असतील ते कोणते महाविद्यालय झाले, शैक्षणिक संस्था झाले, अशा विद्यार्थ्यांसाठी जो भोजन भत्ता आहे तो 25,000 राहणार आहे. निवास भत्ता आहे तो 12,000 रुपये राहणार आहे. निर्वाह भत्ता आहे तो 6,000 रुपये राहणार आहे. अशा प्रकारे जे 10 महिने एका वर्षाचे आहे, जे 10 महिन्याचं आहे, ते अशा विद्यार्थ्यांना 43,000 रुपये मिळणार आहे मित्रांनो, जे महानगरपालिकेच्या 5 किलोमीटरमध्ये येत असतील. समोर आपण बघू शकतो मित्रांनो, तालुक्यात जे उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम. बघा मित्रांनो, जे तालुका लेवलवर कोणी विद्यार्थी ॲडमिशन घेत असतील त्यांच्यासाठी भोजन भत्ता हा 23,000 रुपये राहणार आहे. निवास भत्ता हा 10,000 रुपये राहणार आहे. निर्वाह भत्ता हा 5,000 रुपये राहणार आहे. अशा प्रकारे टोटल मिळून 38,000 रुपये अशा विद्यार्थ्यांना 10 महिन्यांकरता मिळणार आहे. हे तुम्ही जी रक्कम आहे ते आपापल्या स्लॅबनुसार बघून घ्या. तुम्ही कोणत्या ठिकाणी राहता, मुंबई, पुणे, ठाणे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये राहता का महानगरपालिकेच्या 5 किलोमीटर येणाऱ्या संस्था महाविद्यालयामध्ये शिक्षण घेता की तुम्ही तालुका लेवलवर शिक्षण घेता, तर अशा प्रकारे तुमच्या हिशोबानुसार तुम्ही बघून घ्या मित्रांनो. तशा प्रकारे तुमचे जे स्कॉलरशिप आहे ते DBT तुमच्या खात्यावर येणार आहे मित्रांनो. समोर आपण बघू शकतो, सदर योजनेकरिता संदर्भित शासन निर्णय 21 जून 2024 व दिनांक 19 सप्टेंबर 2024 मधील इतर अटी व शर्ती या कायम राहील. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे जे भटक्या क आहे, NTC आहे, जे धनगर समाजातील उच्च शिक्षण घेणारे व्यावसायिक, बिगर व्यावसायिक कोर्स म्हणजे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा GR आहे. अशा प्रकारचे आपण GR बघितला आहे मित्रांनो. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशा PDF, GR योजना जाहिरातीसाठी आपल्या टेलिग्राम जॉईन करून ठेवा मित्रांनो. त्याच्यावर संपूर्ण माहिती आपण टाकत असतो. त्याच्यासोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील अपडेटसोबत. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.